आपल्या मनातून निराशा ही भावना कमी होण्यासाठी आपण हे मेडिटेशन ऐकणार आहोत. या मेडिटेशनमध्ये आपण सातही चक्रांच्या ऊर्जेवरती काम करणार आहोत. आजपर्यंतच्या अनुभवातनं जी काही निराशा ही भावना जास्त प्रमाणात साठलेली आहे ती आपण काढून टाकणार आहोत आणि त्याच्या जागी आपण आशा, आनंद अशा सगळ्या सकारात्मक भावनांची ऊर्जा स्वीकारणार आहोत. त्याकरता आपण वापरणार आहोत दोन बीज मंत्र, इहारा आणि अहिरा. इहारा जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपण ती नकारात्मक ऊर्जा काढून टाकू आणि अहिराचा उच्चार जेव्हा होईल तेव्हा आपण त्याच ठिकाणी सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह भावनांची ऊर्जा रिप्लेस करणार आहोत. चला तर मग मेडिटेशनला सुरुवात करूया. एका जागी शांत बसा, डोळे मिटा. संपूर्ण मेडिटेशन ऐकताना तुमचं डोळे मिटलेले हवेत. एका जागी तुम्ही बसायला हवं तर तुम्हाला खऱ्या अर्थाने 100% रिझल्ट मिळेल. मी जे काही वाक्य बोलणार आहे ते तुम्ही तुमच्या मनाशी त्या वाक्यांच्या आधाराने संवाद साधू शकता. इहारा अहिरा बीजमंत्राचे मंत्र म्हणू शकता. जमलं तर म्हणा, नाही म्हटलं आणि नुसतं हे मेडिटेशन ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला तेवढाच परिणाम मिळणार आहे. मध्ये मध्ये झोप लागेल, वेगवेगळे विचार येतील, तरी मध्ये कुठेही थांबू नका. हे मेडिटेशन शेवटपर्यंत ऐका. चला मग मन एकाग्र करण्यासाठी आपण आता श्वासोश्वासावरती लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. शांत शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. प्रत्येक चक्राचं स्थान मी तुम्हाला सांगणार आहे. डोळे मिटूनच तिकडे मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागी असतं मूलाधार चक्र. हे मूलाधार चक्रा, माझ्या मनातून निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मनाविरुद्ध घटना घडल्यामुळे जाणवणारी निराशा, त्याच्यामुळे होणारं दुःख, जाणवणारी बेचैनी, अस्वस्थता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत आपण या परिस्थितीतनं बाहेर पडणार ह्यासाठी लागणारा ठामपणा, त्याकरता लागणारी जिद्द, जबरदस्त इच्छाशक्ती, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत बेंबीच्या खाली 2 इंचावर असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावर.
हे स्वाधिष्ठान चक्रा, माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून काहीतरी हातातनं निसटून गेल्यामुळे जाणवणारी निराशा, काहीतरी गमावल्यामुळे जाणवणारी निराशा, कुणीतरी काहीतरी बोलल्यामुळे जाणवणारी निराशा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःविषयी प्रेम, आत्मविश्वास, ठामपणा, दुर्दम्य इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करूया मणिपूर चक्राकडे. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. हे मणिपूर चक्रा, माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून माझ्यावर अन्याय झाल्या या भावनेमुळे जाणवणारी निराशा, आजूबाजूची परिस्थिती बदलू शकत नाही या गोष्टीमुळे जाणवणारी निराशा, त्यामुळे आलेला एकटेपणा, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, इच्छाशक्ती, आत्मविश्वास या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्राकडे. हे अनाहत चक्रा, माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून एखाद्या वाईट प्रसंगामुळे जाणवणारी निराशा, कसली ना कसली कमी जाणवल्यामुळे जाणवणारी निराशा, आपल्याला कोणी समजून घेत नाही या भावनेमुळे होणारं दुःख, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत आहे ती परिस्थिती मी बदलणार अशी जबरदस्त इच्छाशक्ती, त्याकरता लागणारी परिपूर्णता, समाधान, संयम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे. हे विशुद्धी चक्र माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून इतरांशी तुलना केल्यामुळे जाणवणारी निराशा, स्वतःमधली जाणवणारी कमतरता, त्यामुळे होणारं दुःख या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा विश्वास, ठामपणा, हिंमत, प्रसन्नता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिर.
आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत दोन भुवयांच्या मध्ये असणाऱ्या आज्ञाचक्रावर. हे आज्ञाचक्र माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून स्वतःमधली उणीव जाणवल्यामुळे मनामध्ये येणारी निराशेची भावना, त्यामुळे मनावर येणारं दडपण, होणारं दुःख, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत शांतता, स्थिरता, सुरक्षितता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपण आता लक्ष केंद्रित करणार आहोत डोक्याच्या वरती मध्यभागी असणाऱ्या सहस्रार चक्रावर. हे सहस्रार चक्रा माझ्या मनातील निराशा ही भावना कमी होण्यासाठी तुझ्या ऊर्जेमधून मनामध्ये भरून राहिलेली निराशा, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, जाणवणारा एकटेपणा, भीती, उदासीनता या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहार. तुझ्या ऊर्जेत स्वतःवरचा, स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास, स्वतःविषयी प्रेम, विचारांची स्पष्टता, हिंमत या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आपल्या सातही चक्रांमधून इहारा आणि अहिरा या दोन बीज मंत्रांचा वापर करून आपण वेगवेगळ्या कारणाने जी काही निराशा ही भावना आपल्याकडे जमा झाली होती, मनाच्या अगदी तळाशी ती काढून टाकलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपण जबरदस्त इच्छाशक्ती, आशावाद आणि मेन म्हणजे स्वतःवरचा विश्वास या भावनांची ऊर्जा भरून टाकलेली आहे. आता ज्या नकारात्मक भावनांची ऊर्जा कमी झाल्यामुळे आणि सकारात्मक भावनिक ऊर्जा वाढल्यामुळे मन कुठेतरी थोडंसं शांत आणि स्थिर झाल्यासारखं वाटतंय. आपण आता शोध घेणार आहोत ही निराशा भावना नक्की कशामुळे आहे, काय कारण आहे त्याच्या मागे. आणि ते निराशा ही भावना जर आपल्याला कमी करून नुसतं उपयोग नाही, तर ती पुन्हा पुन्हा निर्माण होणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायला लागेल. आणि म्हणून नक्की मनामध्ये सतत असणारी ही निराशा नक्की कुठल्या गोष्टीमुळे हे आपल्याला जाणून घ्यायला हवं आहे. चला तर मग मनाशी संवाद साधूया. मी एक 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 वाक्य बोलत जाणार आहे, ते वाक्य तुमच्या मनाशी संवाद साधण्याकरता म्हणून वापरा. त्या वाक्याच्या माध्यमातनं, त्या शब्दांच्या माध्यमातनं तुम्ही स्वतःच्या मनाशी बोला आणि खऱ्या अर्थाने नक्की ही निराशा कुठून आली आहे, कुठून त्याचा जन्म झालाय हे तुम्ही जाणून घ्या.
जोपर्यंत आजार कसला आहे हे कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर उपचार करू शकत नाही. त्याच पद्धतीने जोपर्यंत आपल्याला कळत नाही की ही निराशा नक्की कशामुळे आहे, ते आपल्याला कळल्याशिवाय, ते जाणवल्याशिवाय आपल्याला त्याच्यावरती काम करता येणार नाही. कदाचित असं असेल की तुम्हाला त्याचं कारण माहितीही असेल, पण तरीसुद्धा स्वतःच्या मनाशी संवाद साधायचा हे विसरू नका. तुम्हाला जाणवणारी गोष्ट तीच आहे का ही खात्री करण्याकरता मनाशी संवाद साधायलाच हवा. नक्की कशामुळे ही निराशा आहे? आजूबाजूच्या परिस्थितीमुळे ही निराशा वाटते का? आपण नकळतपणे स्वतःची तुलना दुसऱ्या कोणाशी तरी करतोय आणि मग त्यामुळे आपल्यामधले काही उणीवा जाणवत आहेत म्हणून नाही ना ही निराशा जाणवते. हे मना, नक्की कसली ही निराशा? हे कसलं निराशेचं ओझं तू मनावर घेऊन बसलायस ते तरी मला सांग. अरे, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी, प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं. हे जे काय आहे ते काही सहजासहजी बदलणाऱ्या गोष्टी नाही आहेत. हो, पण त्याच परिस्थितीत राहून त्या गोष्टी बदलण्याची क्षमता पण तुझ्यात आहे हे विसरू नकोस. हे मना, हे बघ, ही निराशा ही भावना आहे ना, ती सगळे मार्ग बंद करून टाकते बरं का. आपल्याला कुठला विचारच करू देत नाही. नुसती त्याच्यामुळे जाणवणारी उदासीनता आणि त्याच्यामुळे आपसुकच येते ती निष्क्रियता, काही करावंसंच वाटत नाही, कुठे मनच लागत नाही आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्याला टोचत राहते, अस्वस्थ करत राहते, बेचैन करत राहते. आणि त्यामुळे अनेक जे मार्ग आहेत ह्या परिस्थितीवर मात करायचे, या संकटावर मात करायचे किंवा आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याचे अनेक मार्ग आपल्याला दिसतच नाही. त्यामुळे हे म्हणा, या निराशेची कास तू सोडून दे, ही निराशा तू काढून टाक, कारण त्याच्यामुळेच तू आत्तापर्यंत वेगवेगळ्या अडचणींना तोंड देतोयस, तोंड देतेस आणि पुन्हा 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 त्या चक्रामध्ये अडकल्यासारखं फिरतोयस, फिरतेस. ह्याच्यामधून बाहेर पडायला लागणारी जी दुर्दम्य इच्छाशक्ती आहे त्याचं बीज तुझ्यात आहे, त्याचं मूळ तुझ्यात आहे. त्यामुळे त्याची ताकद आपल्याला वाढवायची. अशक्य असली कुठलीच गोष्ट या जगात नाही. प्रत्येक प्रश्न, प्रत्येक अडचण ही तात्कालिक आहे, टेम्पररी आहे, थोड्या काळापुरती आहे. आपल्याला एकदा का त्याच्यातनं सुटकेचा मार्ग मिळाला की मी त्याच्यातनं नक्की बाहेर पडणार, हा विश्वास तुला सतत जागा ठेवायचा आहे.
हा विश्वास जागा ठेवण्याकरता सुद्धा तुला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला हवा, स्वतःच्या विचारांवर विश्वास ठेवायला हवा आणि स्वतःचे जे काही चांगले गुण आहेत त्याच्याकडे बघायला हवं. कुठलीच व्यक्ती अशी नाहीये की जिच्यामध्ये ताकद नाहीये कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीतनं, अडचणीतनं बाहेर पडण्याची. प्रत्येकात आहे. आणि हे मना, ती शक्ती तुझ्यातच आहे. त्यामुळे तूच मला मार्ग दाखव की मी ह्यातून कसं बाहेर पडायचं. मला माहिती आहे सगळी उत्तर तुझ्याकडे आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या निराशेचा शोध घेण्यासाठी आणि आपल्याला ह्यातून बाहेर पडण्यासाठी जी काही आपल्याला ताकद हवी आहे ती मिळवण्याकरता त्याला पुन्हा पुन्हा बजवायचं आहे आपल्याला. त्याला सांगायचं आहे की अरे, ही निराशा आणि ही जी काही उदासीनता आहे ह्याने काही होणार नाही रे. आपल्या छोट्या छोट्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, स्वप्न आहे ते पूर्ण करण्याकरता आपल्याला हिंमत धरायलाच हवी, स्वतःवर विश्वास ठेवायलाच हवा, संयम बाळगायला हवा आणि प्रयत्न करण्याकरता जिद्द हवी. ती आहे तुझ्यात. आज आपण सातही चक्रांवरती काम करून जेव्हा ती सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे साठवली आहे, भरून ठेवली आहे, त्याचाच वापर आता ह्याच्यापुढे आपण करणार आहोत. असं म्हणत, असं बजावत स्वतःशी संवाद साधा. बघा नक्की कुठल्या कारणाने निराशा आहे. कदाचित तुम्हाला वाटतं त्याच्यापेक्षा वेगळं कारण असू शकतं. कदाचित अतिशय क्षुल्लक कारणामुळे सुद्धा निराशा आली असेल. काढून टाका ती. आणि काढून टाकायचीच आहे, कारण आपल्या मनशांती करता आणि आपल्या प्रगती करता आणि आपल्या समृद्धी करता तिच्यामुळे आपल्याला अडचण निर्माण होते. त्यामुळे जी काही जास्तीची, जी काही साठलेली निराशा आहे ती आपण काढून टाकणार आहोत. ह्याच्याकरता मनाशी संवाद साधा. ह्याच्यानंतर एक सुंदर संगीत वाजेल, म्युझिक वाजेल. ते म्युझिक तुम्हाला खोल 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 नेणार आहे मनामध्ये. तेव्हा स्वतःच्या मनाशी पुन्हा एकदा संवाद साधत राहा, बोलत राहा आणि बघा बरं, जी मन भरून निराशा आहे ती काढून टाकायला तुम्हाला काय काय प्रयत्न करायचे आहेत, ते नक्की काय करायचंय, काय टाळायचंय, ह्याचे उत्तर तुमच्याकडेच आहेत, ते नक्की मिळवा. आणि जसं हे संगीत संपेल, हा म्युझिक पीस संपेल, तसं तुम्ही डोळे उघडा आणि वर्तमानात या.